सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर. डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या आत्महत्येप्रकरणी मोठा खुलासा, सत्य घटना समोर आली. शेवटी संबंधित महिलेमुळेच आत्महत्या केल्याचं चिठ्ठीत उल्लेख. रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे मानेला अटक करण्यात आली. न्यायालयाच्या परवानगीनं रात्रीच महिलेला अटक. रात्रीची वेळ असल्यामुळे महिलेला अटक करायचे म्हणजे न्यायालयाची परवानगी घेणे आवश्यक होते, म्हणून न्यायालयाची परवानगी घेऊन संबंधित महिलेला अटक करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे कामकाज चालले होते. वळसंगकरांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सदर बाजार पोलीस ठाणे करत आहेत. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.